नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मिनी व्लॉगमध्ये. तर आहे ना, आजच्या व्हिडिओमध्ये मला तुमच्याकडून थोडीशी मदत पाहिजे. तर ती काय मदत पाहिजे ते मी तुम्हाला सांगते. तर त्या अगोदर इथे बघा, पत्र्याला हे काय करतायत, खूप मुंग्या झाल्यात पत्र्यात, तितक्याच खाली तितक्याच पत्र्यातून खाली पडतायत. मुलांना झोपायलाही येत नाही, अंगावरच पडतायत, चावतायत आणि त्या मुंग्याला सुद्धा पंख यायलेत, अशा त्या मुंग्या आहेत. तर त्या मुंग्याला आम्ही औषध लावू लावू वैतागलो. तिथे तर बेडवरती सुद्धा झाल्यात. मग मी काय केलं, खडा मीठ अंथरवलं, वरून पडलेल्या मुंग्या खटावरती मरून पडल्या. बेडशीट धुवून टाकली, परत दुसरी टाकली, अजून तसंच झालं. म्हणून यांनी ना मुंग्यांचा खडूसुद्धा कालही वाढला होता, आजही वाढला, पण त्याने काही फरक वाटेन असा झाला आहे. आता काय करावा उपाय, हीच मला मदत पाहिजे की तुमच्याकडून म्हणजे नवीन काय सल्ला मिळेल का, जेणेकरून मुंग्या कायमच्या घरातून निघून जातील. किचनमध्ये तेवढंच आहे बघा, यांना चावल्यात मुंग्या अक्षरशः, आणि फोडी खूप डेंजर येतात चावल्यावर, म्हणून यांनी टोपी वगैरे घातली, पण तरी पण अंगावरती पडल्या. जर का कायमच्या मुंग्या निघून